samudramanthan आणि khumbhmela. khumbhmela हा असा धार्मिक उत्सव सोहळा आहे की ज्याचे कोणतेही औपचारिक निमंत्रण दिले जात नाही. असे असूनही भाविक या सोहळ्याला मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहतात. हे वैशिष्ट्य लक्षात घेता युनेस्कोने कुंभमेळ्याला जागतिक सांस्कृतिक वारसा म्हणून घोषित केले आहे. देव आणि दानवमध्ये अमूल्य रत्न आणि अमृत प्राप्त करून घेण्यासाठी झालेल्या समुद्रमंथनाची कथा पौराणिकदृष्ट्या कुंभमेळ्याशी निगडीत आहे. समुद्रमंथनादरम्यान मंदराचल पर्वतास रवी तर नागराजा वासुकीचा दोर म्हणून उपयोग करण्यात आला. मंदराचल पर्वत निसटून सागरात बुडू नये यासाठी स्वतः भगवान विष्णूंनी कासव रूप घेऊन आपल्या पाठीवर पर्वत पेलला. मंथनातून सर्वप्रथम अतिशय विषारी असे विष प्राप्त झाले व हे विष भगवान शिवांनी प्राशन केल्यामुळे त्यांना नीलकंठ संबोधण्यात येते. समुद्रमंथनातून यानंतर कामधेनू, उच्चैःश्रवा नावाचा हत्ती इत्यादी रत्न प्राप्त झाले. मंथनातून अमृत कलश बाहेर येत असल्याची बाब इंद्रपुत्र जयंत याने हेरली आणि दानवांच्या हाती अमृत कलश लागू नये म्हणून धन्वंतरीच्या हातातून हा कुंभ घेऊन तो पळाला. ही बाब लक्षात येताच राक्षस गुरु शुक्राचार्यांनी राक्षसांना सावध केल्याने राक्षसांनी जयंतचा पाठलाग सुरू केला. देवलोकातील कालगणनेप्रमाणे देवांचा एक दिवस पृथ्वीवरील एक वर्ष एवढा मानला जातो. जयंत अमृत कलश दानवांच्या हाती पडू नये म्हणून बारा दिवस कळश घेऊन पळत होता. या कालावधीत ज्या चार ठिकाणी जयंताने कलश ठेवला ती चार ठिकाणे म्हणजे हरिद्वार, प्रयाग, नाशिक, त्र्यंबकेश्वर आणि उज्जैन होय. या चार ठिकाणी सूर्यचंद्र आणि गुरुग्रहांची विशिष्ट युती होते. त्यावेळेस या ठिकाणी कुंभमेळा संपन्न होतो. अमृत कलश दानवांपासून सुरक्षित ठेवण्यासाठी देवगुरु बृहस्पती यांना सूर्यपुत्र शनिदेव आणि चंद्राची मदत झाली. स्कंदपुराणामध्ये केवळ अमृत कलश ठेवला म्हणून नव्हे तर कलशातून अमृत सांडलं म्हणून या चार ठिकाणी कुंभमेळा भरतो असा उल्लेख आहे. या महत्त्वामुळेच नाशिक, prayagraj, उज्जैन, हरिद्वारमध्ये बारा वर्षांनी कुंभमेळा आयोजित केला जातो. अशी एक मान्यता आहे की ज्योतिष गणनानंतर जेव्हा जेव्हा बारा वर्षांनी कुंभमेळा आयोजित केला जातो तेव्हा या नद्या त्या अमृताचे रूप धारण करतात. अमृत धारण केलेल्या या नद्यांमध्ये शाही स्नान केल्याने लोकांची सर्व पापे नाहीशी होतात. कुंभमेळ्याचा हा कथा वाचनाचा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.